तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा महाविकास आघाडीकडून निषेध. तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. कारण जिल्हा प्रशासनाने जाहीर केलेल्या यादीत तुळजापूर तालुका वगळण्यात आला आहे. नुकसानीची माहिती शासनाला वेळेत पोहोचवू न शकल्याने या अन्यायाला तोंड द्यावे लागत आहे. शेतकऱ्यांनी फळबागांचे तसेच इतर पिकांचे नुकसान तात्काळ शासनाला सूचित करणे आवश्यक आहे, जेणेकरून नुकसान भरपाई लवकर मिळवता येईल. महाविकास आघाडी तुळजापूरमार्फत जर लवकरच उपाययोजना करण्यात न आल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. तहसीलदार साहेब, कृपया या गंभीर बाबींचा विचार करून तात्काळ कार्यवाही करा, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय मिळेल. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरज भैया कदम पाटील, जनसेवक अमोल भैया कुतवळ, NCP तालुकाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील, श्याम पवार, शेख तोफिक, संजय देशमुख, निहाल पठाण, सुनील चंद्रहार जाधव, शरद जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, Tuljapur. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.